महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही वर्षात झालेल्या सर्वात मोठी उलथापालथ म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन प्रमुख पक्षातील फूट. या फुटीनंतर पक्षाचे नाव, निवडणूक चिन्ह आणि खरी पक्ष ओळख या तिन्ही गोष्टींवर मोठा वाद निर्माण झाला. या संपूर्ण प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयाने बुधवारी स्पष्ट केलं आहे की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नाव आणि चिन्हांच्या वादावरील अंतिम सुनावणी आता 21 जानेवारी 2026 रोजी होणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि जयमाला बागची या खंडपीठासमोर ही संयुक्त सुनावणी होईल. न्यायालयाने सांगितलं आहे की जर गरज भासली तर 22 जानेवारीलाही सुनावणी सुरू होईल. या दोन्ही पक्षाच्या प्रकरणामधील कायदेशीर मुद्दे समान असल्याने या दोन्ही वादाची एकत्रित सुनावणी देण्यात येईल, असं न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. तर चला तर आता थोडं मागं वळून पाहूया. जून 2022मध्ये शिवसेनेत मोठी फूट पडली. त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर नाराजी व्यक्त करून बंड पुकारले. 40पेक्षा जास्त आमदार त्यांच्या सोबत गेले आणि त्यांनी सर्वत्र एक स्वतंत्र गट तयार केला. या बंडानंतर महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकार कोसळलं आणि भाजपसोबत मिळून शिंदे आणि नवीन सरकार स्थापन केलं. यानंतर निवडणूक आयोगाकडं मोठा प्रश्न उभा राहिला, खरी शिवसेना कोणती आणि धनुष्यबाण चिन्ह कोणाला द्यायचं? बुधवारी 2023मध्ये निवडणूक आयोगाने निकाल दिला. एकनाथ शिंदे यांचा गटाची खरी शिवसेना आहे. त्यांनी धनुष्यबाण हे पारंपरिक चिन्ह देण्यात आलं आणि शिवसेना हे नावही त्यांच्याकडं अधिकृतपणे सोपवण्यात आलं. मात्र उद्धव ठाकरे यांनी हा निर्णय स्वीकारला नाहीत. त्यांनी लगेचच सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. उद्धव ठाकरे गटाचं म्हणणं आहे, निवडणूक आयोगाने फक्त आमदारांची संख्या पाहून निर्णय घेतला, पण खरी शिवसेना ठरवताना पक्षाची संघटनात्मक रचना, जिल्हा समिती आणि कार्यकर्त्यांचा आधार आणि पक्षाची विचारसरणी याचा विचार व्हायला हवा होता. त्यांच्यामध्ये आयोगाने संघटनात्मक रचनेच्या कसोटीवर तपासणी केलीच नाही आणि त्यामुळे हा निर्णय पूर्णपणे पक्षपाती आहे. या प्रकरणात अभिषेक मनु संघवी आणि देवदत्त कामत हे वकील उबाठा पक्षाच्या वतीनं न्यायालयात हजर होते. तर शिंदे गटाकडून ज्येष्ठ वकील मुकुल रोहतगी आणि एन. के. कौल यांनी बाजू मांडली. त्यांचा युक्तिवाद असा होता की शिवसेनेचे बहुतांश आमदार आणि खासदार शिंदे यांच्या पाठीशी आहेत. म्हणजेच लोकनियुक्त प्रतिनिधींचं बहुमत शिंदे गटाकडे आहे. मात्र लोकशाहीत बहुमत हाच खरी कसोटी ठरतो. त्यांच्या मते उद्धव ठाकरे यांचा गट आता फक्त एक छोटा वेगळा गट राहिला असून खऱ्या पक्षाची वैचारिक दिशा आणि संघटन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. या वादावर गेले 3 वर्ष न्यायालयात चर्चांचर्चा सुरू आहे. आजच्या सुनावणीत काही मिनिटातच दोन्ही बाजू ऐकून न्यायालयाने सांगितलं, या दोन्ही प्रकरणातील मुद्दे एकमेकांशी संबंधित आहेत. म्हणूनच आता दोन्ही प्रकरणाची एकत्रित सुनावणी करण्यात येईल. न्यायालयाने 21 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11:30 वाजता सुनावणी घ्यायचा निर्णय दिला आहे. तसंच 22 जानेवारीलाही सुनावणी सुरू राहील आणि त्या दिवशी अन्य कुठलाही मोठे प्रकरण नोंदवू नयेत असा आदेश दिले गेले आहेत. शिवसेनाप्रमाणेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही गेल्या वर्षी मोठी फूट पडली. अजित पवार यांनी शरद पवारांच्या नेतृत्वाविरोधात बंड केलं आणि स्वतंत्र गट निर्माण केला. या प्रकरणातही निवडणूक आयोगाने अजित पवार गटालाच घड्याळ चिन्ह बहाल केलं आहे. शरद पवार गटाने हा निर्णय सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. न्यायालयाने तात्पुरता आदेश देत शरद पवार गटाला तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह वापरता येईल अशी परवानगी दिली. त्याचवेळी अजित पवार गटाला सांगण्यात आलं की घड्याळ चिन्हाचा वापर करताना हे न्यायप्रविष्ट प्रकरण आहे हे सर्वत्र स्पष्टपणे नमूद करावं. शिवसेनेच्या बाबतीतही सर्वोच्च न्यायालयाने उबाठा पक्षाला हे नाव ज्वलंत मशाल हे चिन्ह वापरण्याची परवानगी कायम ठेवली आहे. तर शिंदे गट सध्या शिवसेना नाव धनुष्यबाण चिन्ह वापरत आहे. ही व्यवस्था तात्पुरती आहे. अंतिम निर्णय येईपर्यंत ती कायम राहील. उद्धव ठाकरे गटाने न्यायालयात अशी मागणी केली होती की राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच होणार आहे. त्यामुळे या प्रकरणावर लवकरात लवकर निर्णय द्यावा. मात्र न्यायालयाने ही मागणी मान्य केली नाही. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी स्पष्ट सांगितलं, अशा संवेदनशील प्रकरणामध्ये घाई करता येत नाही. कायदेशीर मुद्द्याचा सखोल विचार करूनच निर्णय घ्यावा लागेल. या प्रकरणाचं महत्त्व केवळ दोन पक्षापुरतं. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणावरील अंतिम सुनावणी पुढील वर्षी जानेवारीत घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्या दिवशी ठरणार आहे धनुष्यबाण कोणाचा, घड्याळ कोणाचं आणि महाराष्ट्राचा राजकीय इतिहास खरी ओळख कोणाची राहणार. आता सगळ्यांच्या नजरा सुप्रीम कोर्टाकडे लागल्या आहेत. कारण त्या सुनावणीचा निकाल फक्त दोन पक्षाचं भविष्य नाही, तर महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकीय समीकरणाचं रूप बदलू शकतो. 21 जानेवारी 2026 हा दिवस महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात सुवर्णक्षरांनी लिहिला जाईल. कारण त्या दिवशी ठरणार आहे कोण आहे खरी शिवसेना, कोण आहे खरी राष्ट्रवादी. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.